नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आवळ्याची एक जबरदस्त फायदेशीर रेसिपी बघत आहोत. आवळ्याच्या सेवनाचे तुम्हाला फायदे माहितीच आहेत. तर आवळ्यामध्ये व्हिटॅमिन C असते, रोगप्रतिकारक शक्ती आपली मजबूत होते, फायबर जास्त असल्याने पोटाच्या समस्या कमी होतात, त्वचेची चमक वाढवते, केस मजबूत करते. आता बघा, इथे मी 5 मध्यम आकाराचे आवळे 4 ते 5 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहे. फक्त आपल्याला हे थोड्या वेळासाठीच वाफवून घ्यायचे आहे, जास्त मऊ वगैरे करायचे नाहीयेत. हलकेसे 3-4 मिनिटं वाफवले तरीही चालतील. आता त्यानंतर आपण हे जे वाफवलेले आवळे आहेत ते अशा पीसेसमध्ये कट करून घेतोय. सगळ्या आवळ्यांच्या मधल्या बिया काढून टाकायच्या आणि आवळ्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. रोजच्या जेवणात काहीतरी हेल्दी आणि तोंडाला पाणी सुटेल असं हवं असतं, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आवळ्याची चटणी, जी आहे व्हिटॅमिन C ची पॉवर हाऊस, चवीने आंबट, तिखट आणि शरीरासाठी सुपर फायदेशीर. जेवताना आपल्याला सतत काहीतरी तोंडी लावायला हवं असतं, अशा वेळी ही आवळ्याची चटणी एकदम बेस्ट आहे. तर आवळ्याचे सगळे तुकडे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, तर हिरव्या मिरच्यांचे प्रमाण तुम्ही तिखटानुसार कमी जास्त ठेवू शकता. 6-7 लसूण पाकळ्या घालून यामध्ये 2 ते 3 आल्याचे तुकडे घातलेत. चटणीला ताजी टेस्ट देण्यासाठी अगदी थोडी पुदिन्याची पाने तसेच हिरवीगार मूठभर कोथिंबीर सुद्धा घातली आहे. यामध्येच आपण अर्धा चमचा जिरे घालूयात, अर्धा चमचा साखर घालून चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरने वाटून घ्यायचे, पण त्याआधी यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. तर बघा, अगदी झटपट आवळ्याची आंबट गोड चवीची चटणी तयार झालेली आहे. अगदी हिरवीगार दिसतीये. भाकरी, चपाती, आमटी भात बरोबर अगदी आनंदाने खाऊ शकता. फ्रीजमध्येही 3-4 दिवस टिकू शकते. आवळा बाजारात आलेला आहे आणि आवळ्याचे वेगवेगळ्या पद्धतीने रोज सेवन केले पाहिजे. कधी ज्यूसमधून तर कधी चटणीमधून किंवा असाच खाल्ला तरी चालेल. तर आवळा खाल्ल्याने पचनशक्ती वाढते, तसेच मधुमेह कंट्रोलमध्ये राहतो. डोळ्यांच्या आरोग्यासाठी आवळा हा अगदी फायदेशीर असतो. आवळ्याचे सेवन केल्याने इम्युनिटी तर वाढते, शिवाय रक्तशुद्धीकरण सुद्धा होते. फायबर जास्त असल्याने गॅस, ॲसिडिटी, पोटाच्या समस्या कमी होतात. अँटीऑक्सिडंट्समुळे त्वचेवरील पिगमेंटेशन, डलनेस कमी होतो आणि ग्लो येतो. तर आपल्याला असे अनेक फायदे करून घ्यायचे असतील तर यावेळेलाही वेगळी सुपर हेल्दी आवळा चटणी नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.